राज्यामध्ये म्हैशीचं दूध 80 ते 90 लाख लीटर तयार होतं. गाईचं दूध सर्वसाधारणपणे 1 कोटी 25 लाखापर्यंत तयार होतं.
1 लाख 1 कोटी
आणि राज्याचं पॅकिंग जर दुधाचं बघितलं तर ते 70 लाखाच्या आसपास आहे. 30 ते 40 लाख दूध हे बाय प्रॉडक्टसाठी वापरलं जातं. राहिलेलं दूध जवळजवळ 40 लाख लिटर हे दूध पावडरीसाठी जातं.
chemicals
काही बाहेरच्या राज्यातले सुद्धा ब्रँड आपल्या राज्यामध्ये येत आहेत. परंतु एका बाजूला शेतकऱ्याला दुधाचा धंदा परवडत नाही, याचं कारण की भेसळीचं दूध मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्त दरामध्ये बाजारामध्ये विक्रेत्यांच्याकडे येत असतं. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेसळीच्या दुधावरती कमिशन मिळत असतं आणि एका बाजूला शेतकऱ्यालाही लुटायचा, ग्राहकालाही लुटायचा आणि आमच्या आरोग्याशी खेळायचं, असं या दूध माफियांचं या राज्यामध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून अशा दूध माफियांना कडक शिक्षा झाली पाहिजे. अजामीनपात्र खऱ्या अर्थानं यांना जन्मठेपपर्यंत शिक्षा झाली पाहिजे, कारण तरच दुधाळ जनावरं वाचतील, गावगाड्यातला शेतकरी वाचेल आणि आमच्या लहान लेकरा बाळांचं आरोग्य धोक्यात येणार नाही. धन्यवाद.
पण सदाभाऊ, तुम्ही स्वतः सत्तेतले आमदार आहात दोघेही आणि मुख्यमंत्री तुमच्याच पक्षाचे आहेत. प्रश्न प्रमुख हाच आहे की अशा प्रकारे जे दूध भेसळ होत आहे त्यामुळे भेसळीच्या कायद्यामध्ये बदल करायला हवा का, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा का, ही मागणी तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार आहात?
100%.
100% भेसळीचा कायदा कडक केला पाहिजे. भेसळ होता कामा नये. त्या तिकडं तपासणी करणारे जे फूड ड्रगचे जे लोक आहेत त्याची संख्या वाढवली पाहिजे. ही मागणी आम्ही दोघं लावून धरू, कारण आम्ही गावगाड्यातली शेतकऱ्याची पोरं आहोत. कारण गावगाडा टिकला तरच देश टिकणार आहे आणि देशातली लेकरं बाळं यांना जर पोषक दूध मिळालं तरच ते त्यांचं भवितव्य पुढं घडणार आहे. या भावनेतून आम्ही या ठिकाणी हा प्रयोग दाखवला maharashtra ला की कशा पद्धतीनं भेसळ माफिया या राज्यामध्ये कार्यरत आहे.
गोपीचंदजी, तुम्ही एक आरोप केला की
हे देखडान
ज्या गायींच्या आणि म्हशींच्या गोट्यांमध्ये सुट्ट दूध विक्री होत आहे,
हे बघा, दूध कसं आहे बघा, फेस म्हशीच्या कासात आता काढल्यासारखं आहे बघा, तुमच्या समोरच तयार केलंय दूध हे.
तुम्ही गोपीचंदजी, तुम्ही जे हे आता सांगताय की गायीचे जे सुट्ट दूध विकलं जातं, असे अनेक गोटे मुंबईत सुद्धा आहेत, अशा ठिकाणी आता तपासणी होणार आहे का?
काय डाऊट वाटतोय का तुम्हाला? आणि एकदा
तुम्ही fda कडे मागणी करणार आहात का?
थांबा थांबा थांबा, हे बघा,
आता टाका, आता टाका.
गोपीचंदजी, तुम्ही fda कडे यासाठी आता पाठपुरावा करणार आहात का?
आणि ह्याचे फॅट आणि SNF सेम लागतोय बरं का. म्हणजे आता आम्ही मशीनात येऊन घेऊ शकलो नाही.
फॅट पण सेम बसते.
सेम फॅट, SNF पण तसाच म्हशीच्या दुधाचा. गाईचं म्हैस करणे, पाण्याचं दूध करणे, केमिकल टाकून दूध करणे आणि वेगवेगळं तेल असेल, बाकीचे जे मटेरियल तुम्हाला दाखवलं ते urea सुद्धा टाकतात. urea आम्ही शेताला टाकतो, urea तो ह्या दुधात भेसळ केली जाते, त्याचं प्रमाण आहे.
हे islamapur मध्ये जिथं मिळतं, जिथं हे काय कारखाने आहेत, तर ते अजूनही सुरूच आहे का राज्यभर?
हे आम्हाला islamapur मध्ये मिळालंय. तिथं मोठी एक दूध डेअरी आहे मोठ्या पुढाऱ्याची. राजकारण म्हणून मी बोलत नाही, इकडं दिखावे खूप वेगळे आहेत, दिसायला एकदम भारी. आम्ही अरे तुम्ही काय करताय? हे दूध संघवाले, शेतकरी दुधात भेसळ करत नाही. कधी तर तांब्यावर पाणी टाकत असेल एवढंच, ते सुद्धा तिथं लगेच मशीनवरती दिसतं, तो भेसळ करत नाही. हे डेअरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि गब्बर झालेले आहेत आणि त्यामुळे ह्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकाशी खेळतायत. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत, भेसळीच्या बाबतीतला कडक मधला कडक कायदा तयार करावा. आणि हे जे सगळे मोठे डेअरीवाले लोक आहेत, लाख litre, 2 lakh litre, 3 lakh litre, 5 lakh, अरे कुठनं आलं हे? 1 लाख लिटर गोळा झाला का 3 लाख करते ते. आता जो मी दुसऱ्यांदा प्रयोग केला ते 1 लिटरचं 10 लिटर होतंय. आता तुम्ही सांगा, 1 लिटरचं 10 लिटर झाल्यानंतर त्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला कसं काय दर मिळेल? तो तिकडे आंदोलन करतोय, सगळे सरकारच्या नावानं मग ओरडतायत की दुधाला दर काय मिळत नाही. हे जर भेसळ थांबली, आमच्या दुधाचा दर दुप्पट तिप्पट होईल ना शेतकऱ्यांचा. आणि म्हणून आम्ही हे सगळ्या लोकांच्या समोर येण्याची आवश्यकता आहे. आता मला काय काय लोक बोलले, अरे तुम्ही कशाला असं करताय दुधाचा धंदा.